बघा, एका पायावरती देवी आहे, काय वाटते यार.
तिला पण असंच बघायला लागतंय.
हा लढा द्यायला चालली आहे या एका सिंहावरनं.
महाराष्ट्रातील सर्वात उंच देवीपैकी एक आहे.
हो.
बघा, डिटेल वर्क आहे बघा. अशी शिक्षा दिली पाहिजे ना की कोणाची हिंमतच झाली नाही पाहिजे.
देवी नजरच जात नाहीये.
मान्य नाही मोडली. <laughs> 3D मध्ये बाहेर आला ना तो मस्त वाटतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता नवरात्रोत्सव चालू आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारतामध्ये सर्व जल्लोष चालू आहे आणि आपण देवीचं दर्शन घेता घेता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुंबईतील आणि महाराष्ट्रातील उंच मूर्ती, म्हणजे उंच देवींच्या मूर्त्या म्हणजे एवढ्या आहेत की अगदी 30-35 फुटाच्या मूर्त्या आहेत आणि खूप युनिक युनिक आहेत. ॲक्च्युली मी आगमनाचे जे फोटो वगैरे असतात ते मी सोशल मीडियावरती बघितले. मी आगमन कव्हर करू शकलो नाही कारण पूर्ण तब्येत डाऊन होती. आता पण डाऊनच आहे, आपण म्हटलं काय ऑप्शन नाही आता बाहेर पडण्याशिवाय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत ना, ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहेत, म्हणजे खेतवाडी म्हणा, शिवडी म्हणा, असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर बाईकने फिरणार आहोत आपण, पण ज्यांच्याकडे म्हणजे पर्सनल व्हेकल वगैरे नसते आणि त्यांना जर जाण्याची इच्छा असेल तर आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणी कसं पोचायचं हे मी तुम्हाला जागोजागी नक्की सांगेन. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण पहिलाच पोहोचलो आहोत खेतवाडीमध्ये. खेतवाडीमध्ये ही ओम तांडवचा गणपती या ठिकाणी बसतो. इथे BMCचं गार्डन आहे आणि BMCच्या गार्डनच्या समोरच या ठिकाणी इथे समोर देवी आहे आणि ही देवी आहे ती खेतवाडीची आई आणि ही महाराष्ट्रामधील सर्वात उंच मूर्ती आहे. तर हे बघा, मगाशी बोलल्याप्रमाणे खेतवाडीची आई महाराष्ट्रातील सर्वात उंच देवी. आता आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच देवी आणि देवीच्या बाहेरच मंडपाजवळ हा मेसेज दिलेला आहे, खेतवाडी 12वी क्रॉस लेन यांनी लेक वाचवा, लेक वाढवा आणि लेक घडवा. या गोष्टीची खरंच गरज आहे, कारण आज बलात्कार वगैरे खूप वाढलेले आहे आणि अशी शिक्षा दिली पाहिजे ना की कोणाची हिंमतच झाली नाही पाहिजे. आणि आता आपण जात आहोत देवीचं दर्शन घेण्यासाठी. ओ, इथे समोर बघू शकतो खूप म्हणजे खूप उंच अशी खेतवाडीची आई, महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती म्हणून यावर्षीची आई सिंहावरती आहे. सिंहाचा कोणतरी रूप आहे आणि खूप भारी वाटते. कशी वाटली?
देवी नजरच जात नाहीये.
मान्य नाही मोडली. <laughs> इथे आपण बघू शकतो जवळून इथे मूर्तिकार आहे त्याचे अरुण दत्ते आणि हा इथे हा सिंहाचा पाय बघा केवढा आहे आणि इथून ही देवी आपण बघू शकतो, खूप सुंदर वाटते, खूप सुंदर आणि खूप उंचावरती देवी आहे यार. अंबे माते की जय. तर आपल्यासोबत हा मित्र आहे, मित्र या मंडळाचा सदस्य आहे. मित्र, नाव काय तुझं?
माझं नाव क्षितिज मगम, मी इकडचा पदाधिकारी आहे.
ओके, क्षितिज ना?
हो.
ओके, क्षितिज दादा इथे आपल्यासोबत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मूर्ती खूप सुंदर आहे, पण जो हा सिंहाचा रूप आहे तो कुठला रूप आहे?
हा एक मनुष्यरूपी सिंहाचा रूप आहे जो देवीसोबत ज्याही वाईट शक्ती आहेत त्यांना लढा द्यायला चाललाय असं ते दाखवण्यात आलं.
हां, अच्छा, लढा म्हणजे अरे केवढा वाटतो ते, गदा बिदा एकदम भारी वाटते त्याची.
हो.
आणि देवीची जी हाईट आहे ती किती आहे?
ही 35 फूट आहे जमिनीपासून.
काय बोलतो, 35 फूट.
हो.
35 फूट उंच ही देवीची मूर्ती आहे आणि मूर्तिकार म्हणजे अरुण दत्ते ना?
हो.
ओके, आणि किती दिवसाची देवी असते ही?
सॉरी, दसऱ्याला जाते.
म्हणजे दसऱ्याला जाते की त्याच्या दुसऱ्या दिवशी? दसऱ्या दिवशी विसर्जन म्हणजे गिरगावलाच विसर्जन होते ना याचं?
हो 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 हो, गिरगाव चौपाटीला.
ओके, गिरगाव चौपाटी. गेल्या वर्षी पण सुंदर होती, पण गेल्या वर्षी घोड्यावरती होती काहीतरी.
हो हो, गेल्या वर्षी घोड्यावरती होती.
हां, पण गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी ना खूप विशाल रूप आहे, खूप सुंदर वाटते.
हा,
आणि अजून एक गोष्ट की अशी मूर्ती आणण्यामागचं काही थीम होती का तुमची अशी?
आज आपल्या भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्येही आता रिसेंटली जे गोष्टी झाल्या आहेत, म्हणजे बदलापूरचे प्रकरण वगैरे, तर त्यावरती आम्हाला हे दाखवायचं होतं की आज ही देवी त्या सगळ्या जेही वाईट गोष्टी होत आहेत, प्रवृत्ती आहेत, त्यांना लढा द्यायला चालली आहे या एका सिंहावरनं.
बरोबर. हां हां हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली ही एवढी मोठी विशाल मूर्ती आपण आणतो, पण काही लोकांचा असा विचार असतो की आम्ही ती जाऊन पाडणार किंवा नीट त्याचं विसर्जन नाही होणार.
हां हां, बरोबर आहे. हां हां,
बट गेल्या वर्षी आपली एवढी मोठी विशाल मूर्ती होती, ती तराफ्यावरनं गेली आणि यावर्षी ही ती तराफ्यावरनं जाणार.
म्हणजे गिरगाव चौपाटीलाही तराफ्यावरनं मूर्ती जाते.
हो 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 हो,
क्या बात आहे, खूप सुंदर. कारण ही गोष्ट करणं गरजेचं आहे. खूप छान आहे तुमचं आणि तुमच्या मंडळासाठी माझ्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Thank you,
तुम्ही आलात, एवढं कव्हर केलं आम्हाला, खूप खूप धन्यवाद तुमचा.
thank you. Ambe माते की Thank you.
जय.
तर आता आपण खेतवाडीच्या आईचं दर्शन घेतलं. खूप विशाल रूप होतं, म्हणजे अगदी ती नजरेमध्ये पण मावत नव्हती. आणि तो मित्र म्हणाल्याप्रमाणे जो मनुष्यरूपी सिंह होता ना, अरे काय होता यार, एक नंबर. तर तुम्हाला इथे जर यायचं असेल ना तर जवळचं स्टेशन म्हणजे चर्नी रोड. चर्नी रोडला आल्यावर तुम्ही खेतवाडीमध्ये येऊ शकतात आणि खेतवाडीमध्ये आल्यावरती 12वी गल्लीमध्ये ही देवी आहे. जर तुम्ही चर्नी रोड स्टेशनपासून, चर्नी रोड म्हणजे वेस्टर्नला येते आणि चर्नी रोड स्टेशन तुम्ही जर वॉकिंग डिस्टन्स आलात तर तुम्ही एक 20 मिनिटाच्या अंतरावरती तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. खूप सुंदर देवी आहे आणि खूप मोठी देवी आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच देवीपैकी ही एक आहे. आता आपण जाऊया पुढच्या उंच देवीला. ते पुन्हा एकदा आपले सबस्क्रायबर फॅमिली मित्र भेटले. तर मित्र नाव कोणतं?
अनुराज तांबडकर.
अनुराज.
तांबडकर.
ओके, आणि कुठून आला तू?
दादर.
दादरवरनं. देवीचं दर्शन घेण्यासाठी. कशी वाटली देवी?
हो, दर्शन घ्या. मस्त, खूप मोठी आहे.
हा, खूप मोठे मोठे. ठीक आहे, चालेल, thank you. तर मित्रांनो आता आपण देवीचं दर्शन घेता घेता तर दुसऱ्या देवीजवळ पोहोचलो. पहिले आपण गेलो होतो ते खेतवाडीच्या आईजवळ. खेतवाडीच्या आईचे मूर्तिकार होते अरुण दत्ते, जे लालबागमध्ये त्यांचा कारखाना आहे. आणि आता आपण पोहोचलो आहोत रे रोडमध्ये. रे रोडमध्ये सांगायचं म्हणजे मी आलो बाईकनी आणि भाई दमलो. म्हणजे गुगल मॅपला पहिला मी सॅल्यूट दिला की इथे पोहोचत आहे.
शोधून शोधून जाऊन.
म्हणजे एका ठिकाणी पोहोचल्यावर सांगितलं हा तुम्ही पोहोचलात, पण तिथे पोहोचलोच नव्हतो असो. पण इथे यासाठी जवळ स्टेशन म्हणजे रे रोड. रे रोडला तुम्ही आल्यावरती तिकडे ते दादा म्हणाले की तुम्ही 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती या ठिकाणी पोहोचू शकतात.
हा, चालतच आहे 5 मिनिटं.
आणि या देवीचं नाव आहे रे रोडची महाराणी. आणि ही पण मी सोशल मीडियालाच बघितली होती. गजमुख आर्ट्स म्हणजे सतीश वळीवडेकर मूर्तिकार आहेत, त्यांनी ही मूर्ती बनवलेली आणि खूप छान मूर्ती आहे आणि उंच मूर्ती सुद्धा आहे. कुठली ते तुम्हाला तर समजेल. तर चला आता आपण या देवीचं दर्शन घेऊया.
तर मी देवी दाखवत नाही, तुझी रिएक्शन काय आहे
हे छान आहे खूप, चेहरा खूप मस्त आहे देवीचा.
आणि देवीची हाईट?
हा, तिला पण असंच बघायला लागतंय.
हा, हे बघा आता आपल्या समोर आहे ती, आता मी तुम्हाला दाखवणार आहे ती रे रोडची महाराणी. हे बघा बकऱ्यावरती आहे आणि देवीचं रूप बघा.
मस्त आहे, मस्त आहे.
हे बघा एका पायावरती देवी आहे. काय वाटते आहे यार देवी, एक नंबर.
डोळे डोळे पण खूप छान आहेत.
डेकोरेशन पण जबरदस्त आणि देवी खूप सुंदर. मला मागे जायला लागणार आहे देवीचं सर्व तुम्हाला दाखवण्यासाठी. हा अशा प्रकारे देखावा केलेला आहे, म्हणजे देखावा तसं काही बघायला गेलं तर मंडप लहानच आहे, पण देवी खूप सुंदर आहे. 8 हात आहेत देवीला, म्हणजे अष्टभुजा, आणि देवीचं रूप खूप सुंदर वाटते. एका पायावरती आहे देवी आणि खूप छान आहे, खूप छान. रे रोडची महाराणी अंबे माते की जय.
जय.
एवढ्या लांब आलेल्याचा आपण आज आपल्याला फायदा झाल्यासारखा वाटला. अंबे माते की जय.
खूप छान आहे, मस्त आहे ते.
खूप छान डेकोरेशन एकदम म्हणजे मोजकंच केलं आहे पण सुंदर आहे. म्हणजे सिलिंग वगैरे पण एकदम छान केलेली आहे आणि देवी खूप मस्त आहे, मला आवडली मूर्ती. बघा कसला आहे.
त्यांच्या इथे हे बघ कसे ते घट बसवतात तुम्ही, हे किती बसवलेत ग?
हा अरे हा, माझं लक्षात नाही गेलं. एवढे एवढे घट का बसवले पण? आणि घंटा घंटा बा इकडे केवढी मोठी आहे.
काय माहित त्यांच्या इथे असते का?
मस्त वाटते रे देवी एकदम. साईड अँगलने पण भारी वाटते. आणि याचं डिटेलवर बघ कसलं केलं, डोळे बिळे.
हा, हे बघ याच्या पापण्या बघ ह्याचे.
तेच बोललो बघ, पापण्या पण लावलेल्या, डोळे बिळे एकदम रेखीव. आणि साईड अँगलने पण मूर्ती भारी वाटते एकदम. केवढी आहे ती रे रोडची महाराणी, एक नंबर. तर इथे आपण आता रे रोडच्या महाराणीचं दर्शन घेतलं. मूर्ती खूप सुंदर आहे. तुम्हाला जर या ठिकाणी या व्हिडिओमधल्या कुठल्या मूर्तीजवळ कुठल्या देवीचं दर्शन घ्यायचं जमत नसेल, त्यासाठीच आपण व्हिडिओ बनवलेली आहे. म्हणजे ज्यांना जमत नाही त्यांनी घर बसल्या दर्शन घ्या. इथे मागे बघू शकता आपण हे सगळे चिल्लर पिल्लर बसलेले आहेत. हाय करा, हाय हाय. अंबे माते की. अरे जेवले की नाही? अंबे माते की. हा चला, बाय बाय. तर मित्रांनो आता आपण रे रोडच्या अजून एका देवीला आलो. ती देवी उंच नाही पण ती देवी युनिक नक्कीच आहे. का ते तुम्हाला समजेल. त्या रे रोडच्या महाराणीच्या इकडून हा बाबू आपल्यासोबत आले. बाबू नाव का तुझं?
अजय.
अजय.
अजय. अजय नाव आहे याचं. आणि आम्हाला ॲक्च्युली आम्ही ज्या देवीचं दर्शन घेणार होतो ते मी ह्याला दाखवलं देवीचे फोटो. तर हा म्हणाला की, अजय म्हणाला की आम्ही तुमच्याबरोबर येतो. मग आपल्यासोबत अजय आला, आम्ही बाईकने इथे आलो. तुम्ही जर इथे येणार असाल तर रे रोड स्टेशन जवळ आहे, पण माझ्या मते अवघड पडेल तेवढं. त्याच्यामुळे तुम्ही जर घरून दर्शन घेतलं तर बरं होईल.
तो बेस्ट आहे. हा,
आणि दर्शन आपलं घडते ते अजयमुळे, तर अजयला पण thank you आहे. शाळेत जातोस ना?
हा, आठवीला.
कितवीला आहेस? आठवीला? एवढा छोटा?
हे आठवीला आहेस तू?
अरे आठवीला एवढा तरी पाहिजे होता. <laughs> चल. तर हे बघा आता आपण पोहोचलो आहोत रे रोडच्या आई भवानी जवळ. हा ड्रॅगन आहे आणि ड्रॅगन वरती तिकडे देवी बसलेली आहे. ते बघा तिच्या हातामध्ये तिकडे हे पण आहे, रे रोडची आई भवानी. आणि खूप सुंदर रूप आहे. आणि मी म्हटलं होतं की युनिक मूर्ती आहे. युनिक मूर्ती काय आहे ते तुम्हाला समजेल. मित्रा हो बघा, हा ड्रॅगन पूर्ण आग ओकतोय.
हो. <laughs> आग ओकणारा ड्रॅगन.
ही या देवीची खासियत आहे इकडली, म्हणून म्हटलं तुम्हाला ही देवी करून तुमच्या दर्शन घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवूया. या आगमनाला बघितलं होतं, मस्त, thank you. तर अशा प्रकारे ही देवी होती. इथे ही पूजेची मूर्ती आहे देवीची, इथे आपण दर्शन घेऊ शकतो जवळ. अंबे माते की जय. आणि ही अशी मूर्ती. मला सांग मित्र, मूर्ती आणली कुठून? ही
कुठून आणली? रंगनेत्रमध्ये.
कुठून आणली बाबू?
परेल परेल.
परेल. आणि मूर्तिकार कोण आहे?
अरुण दत्ता.
अच्छा, अरुण दत्तेचीच मूर्ती आहे. ओके, अरुण दत्तेची मूर्ती आहे ही. खूप सुंदर मूर्ती आहे आणि खरंच युनिक आहे. इथून आग वगैरे ड्रॅगन बाहेर फेकतोय, भारी. अंबे माते की जय.
जय.
आणि डेकोरेशन पण बघू शकतो आपण, असं मस्त केलेलं एकदम, असं पाण्यातली पाण्यातली सगळी दुनिया दाखवली.
ॲक्वेरियम सर.
या बघा, इथे माझा फेवरेट कासव पण आहे आणि त्याचा चेहरा ना असं 3D मध्ये बाहेर आला ना, तो मस्त वाटतो. आणि पाठचा पण कासव भारी आहे आणि देवीची मूर्ती तर एक नंबर आहे, भारी. हे बघा, त्याच देवीच्या बाजूला इकडे अजून एक देवी होती, तर म्हटलं तिचं पण दर्शन घेऊया. छान देवी आहे, रे रोडची मा म्हणून आहे. तर हे बघा, इथे आपण आता आलो आहोत ओमकार मित्र मंडळ काय? अच्छा, ओमकार मित्र मंडळची देवी आहे. इथे पहिला आपण या पूजेच्या मूर्तीचं दर्शन घेऊया. अंबे माते की जय. आणि तुम्हाला तर देवी दाखवतोय. बघा, इथे हा सरडा आहे, रंग बदलू सरडा, एकदम डिटेल वर्क दाखवलेला आहे. आणि त्या सरड्याच्या बाजूला देवी उभी आहे.
साडी मस्त वाटते देवीची.
हा, साडी खूप छान आहे आणि ॲक्च्युली देवीचा चेहरा आहे ना, तो पण खूप मस्त तेजस्वी वाटतो, भारी. रे रोडची मा, हे बघा,
यांचे कोण आहेत मूर्तिकार? मूर्तिकार कोण आहे?
सिद्धेश दिगोळे. अच्छा, या मूर्तीचे मूर्तिकार आहेत सिद्धेश दिगोळे. खूप छान मूर्ती आहे आणि एकदम डिटेल वर्क आहे. बघा, रे रोडची मा मस्त वाटते. म्हणजे पण आपण रे रोडमध्ये कुठल्या कुठल्या बघितल्या, एक होती ती बकरीवरती होती, एक होती ती ड्रॅगनवरती आणि तिसरी आहे ती सरडावरती.
हा, ड्रॅगन वरती.
आणि तिन्ही मूर्त्या ना युनिक होत्या, खरंच युनिक मूर्त्या होत्या.
मस्त होत. आणि चेहरा पण छान आहे त्यांचा सगळ्यांचा.
हा, मेन म्हणजे ते खूप म्हणजे असं तेजस्वी रूप वाटते, भारी.
लुक मस्त.
चल तर चला आता अजयला आपण बाय बाय करूया.
चला.
आपण रे रोडमधनं निघतो. अजय thank you, तुझ्यामुळे मी त्या दोन देवा बघू शकलो. आणि शाळेत जा, भरपूर शिक आणि खूप मोठा माणूस बन. कधीतरी आपण भेटल्यावर मला तू सांगितलं पाहिजे, दादा आपण भेटलो होतो. चल बाय बाय. तरी बघा, आता आपण पोहोचलो आहोत शिवडीमध्ये. शिवडीमध्ये आलो आहोत अशोका गार्डन जवळ. इथून शिवडी स्टेशन हे वॉकेबल 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि इथे आपण दर्शन घेणार आहोत शिवडीच्या माऊलीचं. ही देवी आहे ती या छोट्या गल्लीमधून, या चाळीमधून आतमध्ये जाते आणि बघूया ती देवी केवढी आहे ती. तर मित्रांनो, आपण आता शिवडीच्या माऊलीजवळ पोहोचलो आणि असा प्रॉब्लेम झाला आहे की इथे या ठिकाणी ना यांच्या चाळीमध्ये कोणीतरी वारलं आहे, तर त्याच्यामुळे तिकडे प्रेत वगैरे मागच्या साईडला आणलेलं आहे. त्याच्यामुळे देवीचं दर्शन इथे आपण मागे बघू शकतो. पडदा वगैरे टाकून बंद झाला, पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की म्हणजे साईडने देवी दाखव का म्हणून, कारण कसं नाही तर आपली एवढी फेरी फुकट जाईल म्हटलं. तर आपण साईडने देवी बघूया आणि बाहेर जाऊन तुम्हाला भेटतो.
कसं वाटलं आज उन्हातलं देवी दर्शन?
अरे जिथे नाही नाही कुठे फिरलो नव्हतं तिथे पण फिरलो.
हा, आणि
मला सर्वात देवी आवडलेली म्हणजे ती रे रोडची महाराणी.
महाराणी. हा
मस्त होतं डेकोरेशन पण भारी होतं आणि देवीचा चेहरा एक नंबर प्रसन्न वाटलं बघून.
हा
आणि दुसरी म्हणजे खेतवाडीची, ती खूप उंच आहे म्हणून, हा खूप उंच.
हा, ती तर भाई खूप उंच, मान मोडेल एवढी उंच होती.
आणि ते एक युनिक वाटलं ड्रॅगन वालं.
हा, ते तर पूर्ण युनिक होतं. ड्रॅगन म्हणजे आग बीग, हा आगमुळे ऍक्च्युली अट्रॅक्शन होतं त्याच्यामध्ये.
हा ती आग ओकत होता ड्रॅगन, ते एक मस्त वाटलं. शक्यतो माझं मत आहे घरी बसून दर्शन घ्या ह्या देव्यांचं.
हा,
बाकी मस्त होत.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण उंच आणि युनिक देव्यांचं दर्शन घेतलं. सुरू केलं ते खेतवाडीपासून. खेतवाडीची आई जी महाराष्ट्रातली सर्वात उंच मूर्ती होती. त्याच्यानंतर आपण गेलो ते रे रोडच्या महाराणीला, जी बकरीवरती होती, ती पण देवी काय वाटत होती, एका पायावरती खूप उंच होती.
ती ड्रॅगन वाला.
त्याच्यानंतर आपण रे रोडमधल्या ज्या युनिक देव्या होत्या त्या बघितल्या, म्हणजे ड्रॅगनच्या तोंडातून आग निघणं वगैरे. आणि रे रोडमध्ये फिरून मी दमलो अक्षरशः, म्हणजे गुगल मॅप, <coughs> खड्डे, टर्न बिन, गल्ल्या बिल्ल्या केवढं काय काय होतं. मग तर माझी सर्व तुम्हाला एक विनंती असेल की तुम्ही शक्यतो या सगळ्या देव्या आहेत ते तुम्ही घरूनच दर्शन घ्या. जर तुम्ही त्या देव्यांपैकी जर कुठे तुम्ही जवळ गेलात किंवा जवळ कुठे राहत असाल तर तुम्ही त्या देव्यांचं नक्की दर्शन घ्या. बाकी तुम्हाला मी जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला, कुठे कसं जायचं, कुठली देवी कशी होती, कशा प्रकारे सर्व ते तुम्हाला सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केला. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतोय. खूप ऊन आहे. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.